मित्रांनो नमस्कार. प्युअर काठेवाडी एक्स्ट्रीम क्वालिटी टॉप क्वालिटीमध्ये 8 शेळ्या विक्रीसाठी आहेत बागवान गोट फार्ममध्ये. पहा क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. Pure Kathewadi extreme quality top क्वालिटीमध्ये या 8 शेळ्या विक्रीसाठी आहेत. क्वालिटी पहा मित्रांनो, नक्षीदार शिंग, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉपमध्ये. 4 आणि 6 दात झालेल्या शेळ्या आहेत मित्रांनो. काही 4 दात, काही 6 दात. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. काही शेळ्या गाभण आहेत आणि काही शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत पिल्ला आहेत. पहा मित्रांनो, एकदम एकदम टॉपच्या शेळ्या आहेत. एकूण 8 शेळ्या आहेत. Bagwan Goat Farm, Baramati, Pune. Mobile number आहे 8668371739. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. 4 दात, 6 दात झालेल्या. Extreme quality, pure quality, top क्वालिटीमध्ये काठेवाडी. तर नक्की संपर्क करायचा आहे मित्रांनो. कासेला सडाला पण पहा, एकदम टॉपमध्ये शेळ्या आहेत. धन्यवाद.